तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
Maharashtra शासनाच्या आदेशानुसार उल्हासनगरमध्ये पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा केला जातो. यासाठी प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती न वापरता शाडूच्या मातीची गणेश मूर्ती तयार करून गणेशोत्सव साजरा करावा असे आदेश न्यायालयाने दिले आहेत. या आदेशानुसार उल्हासनगर महानगरपालिकेतर्फे नागरिकांना आवाहन करण्यात आले होते. यानुसार पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्यासाठी नागरिकांनी प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती न वापरता शाडूच्या मातीची मूर्तीने गणेशोत्सव साजरा करण्यात पुढाकार घेतला असून शाडूच्या मातीच्या मूर्तींच्या मागणीत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. मात्र शाडूच्या मातीची गुजरातवरून आयात करावी लागत असल्याने उल्हासनगरच्या मूर्तिकारांनी याची मागणी पालिका पर्यावरण अधिकारी विशाखा सावंत यांच्याकडे करत पाठपुरावा केला होता. मूर्तिकारांच्या या मागणीला यश आलं असून एका मूर्तिकाराला 25 मातीच्या गोणी उल्हासनगर महानगरपालिकेतर्फे मोफत वाटप करण्यात आले.
आम्ही बाहेरच्या ठिकाणी पनवेल, पेण या ठिकाणी महानगरपालिका मातीचं वाटप करत होती. तर त्यावेळी आम्हाला की आमच्याकडे एक हे आलं त्याच्यात की मातीच्या हे मिळतं आहे म्हणून आम्ही उल्हासनगर महानगरपालिका सावंत मॅडमना आम्ही हे केला, अर्ज दिला की बाबा मॅडम आम्हाला बाहेर माती मिळते आहे तर आम्हाला पण मिळेल का किंवा मिळावी, असं आम्ही त्यांना एक हे केला. तर त्या मॅडमने त्याचा म्हणजे जास्त लक्ष ठेवून की ते बोलले ठीक आहे आपण प्रयत्न करू. त्याप्रमाणे सावंत मॅडमने, विशाखा सावंत मॅडमने प्रयत्न केले आणि त्याच्यातून ते यश येऊन आम्हाला आता प्रत्येकी 25-25 गोण्या माती आम्हाचं वाटप करतायत. यापूर्वी ह्याच्यातही अजून पण कोणाला लागत असेल माती तरी पण महानगरपालिका द्यायला तयार आहे, पण जोपर्यंत त्यांचे अर्ज येत नाही तोपर्यंत त्यांना पण ते कळणार नाही की कोणाला पाहिजे म्हणून. POPच्या मूर्त्यांपेक्षाही, POPच्या मूर्त्या तर हानिकारक आहेत, पण POPपेक्षा जे डायमंड किंवा त्याच्यावर जे हे करतात, सजावट करतात, त्या सजावटचा जास्त हे प्रदूषण होत आहे. तर जेणेकरून ते महानगरपालिकेने सजावटचा लक्ष ठेवावं. POP हे पाण्यात म्हणजे जसं पर्यावरण जे मातीची मूर्ती विरघळते तशी ती विरघळत नाही, पण POPबद्दल ते एवढं जे हे नाही, पण ह्या गोष्टींचा जो त्रास होतो आहे जास्त, तर ते महानगरपालिकेने जास्त लक्ष द्यावं. आता कसं आहे, हा शेवटचा टप्पा आहे. शाडू मातीच्या मूर्त्या करायचा म्हणजे हा शेवटचा टप्पा आहे. तर ह्यापूर्वी समजा जून जुलैला जर भेटली असती तर कमीत कमी एका कारखानदाराला आमच्या मराठा सेक्शनमध्ये जे स्थानिक मूर्तिकार आहेत तर कमीत कमी 7 ते 8 जण आहेत मूर्तिकार जे मातीच्या मूर्त्या बनवतात. तर जर त्यावेळी जर माती भेटली असती तर कमीत कमीत आम्हाला 600 ते 700 गोण्या माती लागली असती. पण आता शेवटच्या टप्प्यामुळे ते काय हे होऊ शकत नाही.
उल्हासनगर महानगरपालिकेच्या वतीने पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्यासाठी व प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्यांना पर्याय म्हणून शाडूच्या मातीपासून बनवलेली मूर्ती हा पर्याय देण्यात आला आहे. निसर्गाची होणारी हानी तसेच वाढते प्रदूषण पाहता काही सूचना आणि आव्हान नागरिकांना करण्यात आले होते. याचा नागरिकांनी स्वीकार केला असून त्यामुळे मूर्तिकारांनाही प्रोत्साहन मिळालं आहे. मात्र शाडूची माती ही गुजरातमधून आयात करावी लागत असल्याने मूर्तिकारांनी याची मागणी पालिकेकडे केली होती. या मागणीनुसार 4 मूर्तिकारांना मातीचा पुरवठा करण्यात आला असल्याची माहिती अतिरिक्त आयुक्त जमीर लेंगरेकर यांनी दिली.
आपण जाणताच दरवर्षी गणेशोत्सव येतो आणि या गणेशोत्सवामध्ये सुंदर मूर्त्या म्हणून प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्यांचा वापर होतो आणि प्लास्टर ऑफ पॅरिस हे कमी म्हणजे पर्यावरणपूरक नाही आहे आणि त्याचं विघटन लवकर होत नाही आणि त्याच्यावरचे जे रासायनिक रंग आहेत ते आपल्या जल प्रदूषण करत असतात. यामुळं कायद्याने याला बंदी घातलेली आहे. याच्या बाबतीत न्यायालय देखील सक्त आहेत, शासन देखील सक्त आहे आणि याच्यासाठी पर्याय लोकांना उपलब्ध करून द्यावा म्हणून यापूर्वी माननीय मुख्यमंत्री महोदयाने देखील आमची जी आढावा बैठक घेतली होती त्याच्यामध्ये शासनानं ज्या काही निर्देश दिले आहेत त्याच्यानुसार उल्हासनगर महानगरपालिकेने आमच्या पर्यावरण विभागाच्या वतीनं शहरामध्ये गणेश मूर्तिकारांची बैठक घेतली आणि कशा पद्धतीने आपण पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करू या अनुषंगाने काही सूचना मागवल्या. तर या शहरामध्ये शाडूची माती उपलब्ध होत नाही आणि त्यामुळं ज्या प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या त्या तुलनेत स्वस्त मिळतात आणि सुबक असतात आणि त्यामुळे लोकांचा आपोआप कल तिकडं होतो. तर आपल्याला अगोदर शहरामध्ये शाडूच्या मूर्त्यांची इथं उपलब्धता व्हायला हवी ही त्यांची एक मागणी होती आणि याच्यासाठी माती ह्या छोट्या मूर्तिकारांना बाहेरून आणणं किंवा लांबून गुजरात वगैरे इथून आणणं शक्य होत नाही आहे आणि अशी एक सुरुवात व्हावी आपल्या शहरामध्ये म्हणून उल्हासनगर महापालिकेच्या वतीनं शहरातील गणेश मूर्तिकार जे आहेत त्यांना आम्ही शाडूची माती उपलब्ध करून देत आहोत. मोठ्या प्रमाणात जर आपल्याला माती हवी असेल तर आपल्याला मुख्यतः गुजरातमध्ये ही माती उपलब्ध होते. मात्र आपल्याला शहरामध्ये आम्ही ज्यावेळी सर्वे केला आणि विविध मूर्तिकारांची बैठक घेतली तर त्यावेळी आमच्याकडं कमी मागणी आली. 4 मूर्तिकारांनी लगेच मागणी नोंदवली, त्यामुळे आम्ही ही पेनवरून शाडूची माती मागवलेली आहे आणि साधारणपणे आम्ही 25 गोण्या एका एका मूर्तिकाराला ती देत आहोत. सध्या आपल्या पाठीमागे इथं दिसू शकतं की इथं मोठ्या प्रमाणात आम्ही गोण्या आणलेत. अजून जर काही लोकांनी मागणी केली तर आम्ही नक्कीच त्यांना देखील उपलब्ध करून देऊ. आणि मी आपल्या माध्यमातून शहरातील नागरिकांना आवाहन करेन की प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्यांच्यामुळे जे पर्यावरण प्रदूषण होतं हे टाळण्यासाठी आपण पर्यावरण स्नेही असा श्री गणेशोत्सव आपण साजरा करण्यासाठी महानगरपालिकेच्या या उपक्रमाला नक्कीच सहकार्य करावं आणि शाडूच्या मातीपासून किंवा नैसर्गिक पद्धतीनं बनवलेलं जो श्री गणेश मूर्ती याची प्राणप्रतिष्ठापना करावी आणि आपल्या या पर्यावरण संवर्धनासाठी मदत करावी.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ulhasnagar.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर. साथ में 6 महीने तक कोई ईएमआई नहीं भरना है. है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए शंकर हाइट्स, 9004357772, 7219717701. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा, चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.